नमस्कार, मी जान्हवी शिराळकर, मी डोंबिवलीहून आली आहे. मी भौतिकशास्त्राची निवृत्त शिक्षिका म्हणून कल्याणमधून निवृत्त झाले आणि माझे आवडते विषय खरं फिजिक्स आणि मॅथ्स, म्हणजे त्याच्याशी माझं जास्त कॉन्सन्ट्रेशन, पण कविता मी खूप लहानपणापासून करते. आणि काव्यरसिक मंडळ डोंबिवली जी 60 वर्ष कार्यरत संस्था आहे त्याची मी सभासद आहे आणि 2003 साली त्याची मी अध्यक्ष होते आणि त्यावर्षी ग्रेस आमच्या वार्षिक संमेलनाला अध्यक्ष म्हणून आले होते. आणि मला अत्यंत आनंद होतोय की पुढच्या महिन्यात माझा काव्यसंग्रह प्रकाशित होतोय. 8 जूनला दुमडलेला कोपरा या नावाने, कोपरे या नावाने हा संग्रह प्रकाशित होतोय. तुम्हाला सगळ्यांना मी आमंत्रण देते की डोंबिवलीला गणपती मंदिर विनायक हॉल येथे आपला हा कार्यक्रम होईल, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद. हो, सॉरी. कवितेचं नाव आहे श्रद्धांजली. थोपटून थोपटून जोजवणारी, राणा म्हणून उठवणारी, राजा म्हणून बोलावणारी, सोन्या म्हणून भरवणारी, आई सांगा कशी विसरू. थोपटून थोपटून जोजवणारी, राणा म्हणून उठवणारी, राजा म्हणून बोलवणारी, सोन्या म्हणून भरवणारी, आई सांगा कशी विसरू. धडपडताना सावरणारी, जखमेवरती फुंकरणारी, वेडा माझा ठोंबरा म्हणून कुशीमध्ये निजवणारी, मला स्वप्न दाखवणारी, आई सांगा कशी विसरू.
क्या बात.
मेथकूट तूप भातावरचं, लोणी साखर रवीवरचं, खमंग थालीपीठ तव्यावरचं, काय काय विसरायचं. मेथकूट तूप भातावरचं, लोणी साखर रवीवरचं, खमंग थालीपीठ तव्यावरचं, काय काय विसरायचं. माझ्यासाठी दमणारी आई सांगा कशी विसरू. खूप मोठं व्हायचं होतं, कौतुक करून घ्यायचं होतं, तिला सुद्धा माझी आई म्हणून मिरवायचं होतं. खूप मोठं व्हायचं होतं, कौतुक करून घ्यायचं होतं, तिला सुद्धा माझी आई म्हणून मिरवायचं होतं. मला वाट दाखवणारी आई सांगा कशी विसरू. आणि शेवटचं आहे, मागे वळून पाहताना गडद होतात आठवणी, मागे वळून पाहताना गडद होतात आठवणी, साठा उत्तराची न संपलेली तू कहाणी, साठा उत्तराची न संपलेली तू कहाणी, घेतला वसा न टाकणारी, आई सांगा कशी विसरू, आई सांगा कशी विसरू.
क्या बात है, वा.